अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे शेंगदाण्याची लसूण घालून चटणी. शेंगदाण्याची चटणी कशी बनवावी ते बघूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. शेंगदाण्याची छान अशी चटणी कशी बनवायची ते बघूया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहे. इथे मी 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, जिरे घेतले आहे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आणि तसेच लाल तिखट घेतलेले आहे. आता आपण हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. शेंगदाणे घालायचे आहे, लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे घालायचे आहे, लाल तिखट घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. हे सर्व पदार्थ आपण मिक्सरला जाडेभरडे वाटून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने ही चटणी आपण खूप अशी बारीक नाही करणार आहे. शेंगदाणे असे जाडसर वाटून घ्यायचे. साधीशी 5 मिनिटात बनवून होणारी चटणी खूप छान लागते. आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ.